गाडग्यात, तिला बँकेत टाकावे लागले. बरोबर आहे, सगळा पैसा बँकेत गेला आमचा आणि पुन्हा तो पैसा भांडवलदाराला गेला. अहो या सरकारची नीती काय? आज तीन ट्रिगर बंद केले म्हणजे शेतकऱ्यांनी चुना लावला. आज मला सांगा किती शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाय? आकडेवारी बघा, एक रुपयाचा विमा होता तेव्हा परस्पर एक रुपया बँकेत कटला, साडेसात लाखाच्या वर शेतकऱ्यांचा विमा भरला गेला. आज शेतकरी कठीण परिस्थितीत होता, पन्नास टक्क्याच्या वर शेतकऱ्यांनी विमा भरलेला नाही. आणि आम्ही मागणी करतो पीक विमा द्या. अहो ज्यांनी भरला त्यांना मिळेल. पन्नास टक्के शेतकरी बाहेर गेले ना, विमा कंपनी तुमचा प्रीमियम नसेल तर तुम्हाला देणार आहे का पीक विमा? या हरामखोर सरकारनं निवडून येईपर्यंत एक रुपया पीक विमा दिला. निवडून येईपर्यंत बहिणींची मागणी नव्हती तर बहिणींना दीड हजार रुपये दिले. अरे अंगणवाडीची युनियन चालवते, बावन्न दिवस संप केला, म्हणजे खडखडाटे आम्ही काहीच देऊ शकत नाही. आणि लगेच इलेक्शन लागली तर सगळ्या महिलांना देऊन टाकले दीड हजार. इतकं धडधड खोटं बोलता, लाज वाटायला पाहिजे. ही जनता तुम्ही मूर्ख समजता का? या जनतेला काही कळत नाही असं समजता का? आज लाजीरवाणी गोष्ट आहे, आमचे मंत्री आमदार छत्री घेऊन, ते छत्री पण स्वतः नाही बरं का, कोणतरी कार्यकर्ता डोक्यावर करतोय, बरोबर आहे, बांधा बांधावर फिरायला. अहो जेव्हा तीन ट्रिगर बंद केला तेव्हा तुमचं थोबाड विधानसभेत का उघडलं नाही? इथं येऊन नाटकं करू नका. का तुम्ही ठामपणे इथल्या आमदारांनी विरोध केला नाही की हे तीन ट्रिगर बंद करायचे नाहीत? का तुम्ही विरोध केला नाहीत? अरे एनडीआरएफ ची जी मदत आहे केंद्र सरकारनं, आता माझ्या आधीचे बरेच वक्ते म्हणले पूर्वी तेरा हजार मिळायचे, आठ हजार मिळालेत. अहो ही एनडीआरएफ ची तरतूद केंद्र सरकारनं जी आर काढून बंद केली, तेव्हा आमचे खासदार बोलले का? धोरणात्मक बोलायचं नाही. धोरण जिथं जिथं खुंटी मारलेली आहे तिथं यांची थोबाडं शिवलेली आहेत. आणि कायम जनतेसोबत लावून गोतावळा निवडून आल्यावर कसं होतं, जरा बरं वाटतं, जनता माग ताफा गाड्या कार्यकर्ते या फिरायच्या सवय झाल्या आहेत. अहो आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, लोकांनी मतदान केलंय, तुमची धोरणात्मक भूमिका तुम्ही विधानसभेत मांडा, संसदेत मांडा, तुम्ही मंत्री आहेत तिथं जा आणि तिथलं नियोजन बदला, आमच्या सोबत उगाच येऊ नका. मोठं केलंय आम्ही तुम्हाला, बरोबर आहे. जिथं बोलायचं तिथं बोलायचं नाही. या गोष्टी तात्काळ थांबल्या पाहिजेत. या ठिकाणी आपलं म्हणणं आहे हेक्टरी सत्तर हजाराची मदत मिळाली पाहिजे. सत्तर हजाराची मागणी करा, पन्नास हजाराची म्हणलं तर सरकार अजून खाली येणार आहे, बरोबर आहे. आज आमच्या पूर्णेच्या जमिनी काय लायकीच्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या जमिनी आहेत. अहो हे हरामखोर सरकार, पूर्णेतल्या कोणी मागणी केली होती का शक्तीपीठ द्या, शक्तीपीठ द्या, बरोबर आहे. आज त्या शक्तीपीठाची या परभणी जिल्ह्यातल्या बत्तीसही गावात आम्ही मोजणी होऊ दिली नाही. का नाही होऊ दिली? कोणी मागणी केली होती का की शक्तीपीठ करा? वीस हजार कोटीचं कर्ज बाहेरच्या देशातलं घेतलं. हे कर्ज कोणावर आहे? आज विदर्भ वेगळा करायचा आहे या फडणवीसला, आणि तिथलं गौण खनिज गोव्या मार्ग बाहेर न्यायचंय, मराठवाडा फक्त मधला रस्ता आहे माती करायचा. आमच्या ऐंशी ऐंशी फूट खोल काळ्या मातीच्या जमिनी आहेत. अहो हा समृद्धी महामार्ग यांनी बर्बाद केला. आमच्या कार्यकर्त्यांनी बघितलं तिथं माती भरतात भराव म्हणून समृद्धी मार्गाचे किती व्हिडिओ दाखवले. आणि आज जी काय परिस्थिती आहे, शक्तीपीठ महामार्ग असाच यांच्या डोक्यात आहे. यांना हे कधी शेतात राबलेले नाहीत. यांचे सगळे मोठ्या भांडवलदारांशी यांची साटलोट आहे आणि त्यामुळे शक्तीपीठ सारखा महाराष्ट्र, अहो एवढी अतिवृष्टी झाली तरी डोंगरकड्याला मोजणी करायला तहसीलदार हजर, शेतकरी परेशान अतिवृष्टीमुळे. काय यांचं धोरण आहे? आणि त्यामुळे एक लक्षात घ्या, आपली लढाई खूप मोठी आहे. कदाचित बँकेत थातूर मातूर पैसे टाकतील. आज आमचं जनावरांचं नुकसान झालंय, अनेक शेतकऱ्यांकडे सर्टिफिकेट नसतील कदाचित, बरोबर आहे. जेव्हा जनावरांची नुकसान भरपाई देतील तेव्हा शंभर कागदपत्र हाच तहसीलदार मागणार आहे किंवा बीडीओ असेल तो मागणार आहे, बरोबर आहे. शंभर कागदपत्र आणि असं करणार, दिलं म्हणणार आणि असे नियम लावणार की त्या नियमात आपण बसणारच नाही. त्यामुळे आपलं म्हणणं आहे की गावात माहिती घ्या आणि सरसकट सगळ्यांना ते म्हणले याच्याकडे म्हैस होती गेली वाहून द्या तिथं. हे लिबरल धोरण ठेवलं पाहिजे सरकारनं. आणि त्यामुळे येत्या काळात आणि एक मागणी आपण पूर्ण महाराष्ट्रात लावून धरली पाहिजे. मी त्याबद्दल फेसबुकला पण पोस्ट केली. अहो संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी आज बर्बाद आहे. कसा उभा राहणार आहे तो पुन्हा? जमिनी घातल्या गेल्यात, माती वाहून गेली आहे. खरं तर आमच्या आमदार खासदारांनी आणि मंत्र्यांना मागणी घ्यायला पाहिजे, फक्त शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल विशेष अधिवेशन बोलवा, फक्त शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल चर्चा होईल. मला सांगा, शेतकऱ्याचं नुकसान झालंय. मी परभणीत राहते, माझ्या जवळ झोपडपट्ट्या आहेत. आमची बाई म्हणली यावेळी सोयाबीनला काही गुत्त मिळायचं चिन्ह नाही, बरोबर आहे. आता शहरात मजूर उलटे चाललेत, म्हणजे आमचा जो गावातला मजूर आहे तो त्याला रोजगार नाही, तुम्हालाच नाही तर तुम्ही काय देणार? आमच्या सगळ्या महिलांचा रोजगार गेला. आज इथं सगळे पुरुष आहेत, मी एकटीच बाई दिसायले, पण आमच्या बायका घरात आहेत, रडतायत. त्यांना दिसतंय काय त्यांनी जी काय बचत केली असेल कोंड्याचा मांडा करून त्या घालणार आहेत, बरोबर आहे. आज इथं नाही आहेत त्या, परंतु आज एक लक्षात घ्या, याच्यात फक्त शेतकरी नाही पूर्ण समाज व्यवस्था ही मंदीकडे जाणार आहे. आज तुमच्या हातात पैसा नाही, आम्ही खरेदी करणार नाहीत, करणार आहोत का? आमच्या हातात पैसा नाही, आमचा हमाल मोंड्यात काय सोयाबीनचं पोतं वाहणार आहे? सोयाबीनच नाही तर.
कुठल्या कापसाच्या जिनिंग चालणार आहेत? कापूसच नाही तर. आणि त्यामुळं ही जी परिस्थिती आहे याचं गांभीर्य या सरकारला अजिबात नाही. थातूर बातूर बोलायचं, काहीतरी तिसरंच बोलायचं, मागणीला तिसरीच वाट काढून द्यायची, अशा प्रकारच्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि त्यामुळे आपली मागणी या ठिकाणी की सरकारनं फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल विशेष अधिवेशन तात्काळ घेतलं पाहिजे, बरोबर आहे. आणि आमच्या आमदारांना म्हणावं इथं येऊ नका बांधावर, तिथं थोबाड उघडा आणि आम्हाला जास्तीत जास्त मदत कशी मिळेल हे बघा. आमच्या माती घासून गेलेल्या शेती आहेत, त्या खरडराचे वेगळे पैसे मिळाले पाहिजेत, पिकाचं नुकसान वेगळं आणि माती वाहून गेली आता ते शेत पुन्हा रोटरनं तरी नीट होतं की नाही अशी काही ठिकाणची अवस्था असणार आहे. आणि त्यामुळं या सगळ्या मागण्या शेतमजुरांसाठीच्या मागण्या असतील, बाकी सर्व घटक शेतीवर अवलंबून सगळे आहेत. या सरकारनं कितीही काही म्हणलं ना तरी भारत देश सगळ्यात ना जास्त निर्यात शेतीतनच करतो, बाकी काही येत नाही. बाकी सगळं आपण चीनकडनं घेतो, मोबाईल घेतो, सगळं इकडनं तिकडनं घेतो. फक्त मेरा देश महान म्हणायचं आणि लोकांना भूलथापा करायच्या, हे या सरकारचं धोरण आहे. आणि त्यामुळं या पूर्णा तालुक्यातल्या लोकांनी जे आंदोलन सुरू केलं, मला खूप अभिमान वाटला. सोनटक्के सरांचा फोन आला, आमच्या जोगदंड सरांचा फोन आला, मी म्हणलं आपण बिलकुल शेतकऱ्यांसोबत राहायचं. आणि ज्या स्वाभिमानानं ज्या स्वाभिमानानं पूर्णा तालुक्यातला शेतकरी उभा आहे त्या स्वाभिमानाला मी सलाम करते. अरे तो आला म्हणजे काय खूप काय झालं का? थांबू द्यात ना थोडं, तुम्ही अर्धा तास थांबलात ना, त्याला अर्धा तास थांबू द्या, बरोबर आहे, थांबू द्या तुला. आणि त्यामुळं
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आणि त्यामुळे एक लक्षात घ्या, आपली मागणी आपली मागणी मान्य झाल्याशिवाय हा परभणी जिल्हा आम्हाला पावसानं जरी थंड केला असलं, आम्हाला पावसानं जरी आम्हाला पावसानं जरी थंड केला असलं तरी आम्हाला परिस्थितीनं पेटवलेलं आहे, बरोबर आहे. आणि हा पेटलेला शेतकरी, लाखोंच्या संख्येनं पेटलेला शेतकरी विझवायचा प्रयत्न करू नका. आमची संख्या खूप मोठी आहे, आमच्यात जळून खाक व्हाल हे या सरकारला आम्हाला सांगावं लागेल. या ठिकाणी कुठल्याही पिकाला भाव नाही. मोदी साहेब मोठमोठ्या गोष्टी करतात, मन की बात मन की बात, थकले बाबा आता आमच्या मनाचं तर कोणी ऐकूनच घेईना, त्यांच्याच मन की बात ऐकून ऐकून थकायला झालंय. आणि त्यामुळे येत्या काळात आपलं म्हणणं आहे, अरे खाली बसा, आपलं म्हणणं आहे शेतकऱ्यांना फोटो सेशन करायची वेळ नाही, फोटो सेशन करायची वेळ नाही अधिकाऱ्यासोबत, अजिबात नाही.
या ठिकाणी या ठिकाणी हेक्टरी सत्तर हजाराची मागणी आपण केली पाहिजे. थांबा, हेक्टरी सत्तर हजाराची मागणी आपण करूयात आणि येत्या काळात हे आंदोलन, माझं पूर्णेतल्या कार्यकर्त्यांना म्हणणं आहे, अशाच प्रकारचं आंदोलन प्रत्येक तालुक्यामध्ये झालं पाहिजे. लोक निर्भीडपणे बोलले पाहिजेत. कोणाचे तरी बगल बच्चे होऊन चिवचिव करू नका. ताठ मानेनं बोला, निधड्या छातीनं बोला. चुकीला चूक म्हणायची हिंमत ठेवणारा युवक तोच हे जग बदलू शकतो. आतापर्यंत ज्या युवकांनी भाषणं केली, मला सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करायचंय. आम्ही तर खूप वर्ष चळवळी करत आलो, पण आता असं वाटतं की या चळवळी पुढे नेणारी सोशल मीडिया आहे, त्याच्यातनं हुशार झालेली पिढी ही अजून पुढे जावी आणि या सरकारला भगतसिंगाच्या ताकदीनं लढायची प्रेरणा तरुणांनी ठेवली पाहिजे आणि या सरकारला सळो की पळो केलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतोय. इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद. थोडं.